बुधवारी दुपारी खासदार बळवंत वानखडे यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयाची पाहणी केली असता आपत्कालीन विभागात पाणी साचल्याचे पाहून खासदार वानखडे चांगलेच आक्रमक होऊन जिल्हा सामान्य रुग्णालयात प्रशासनाला चांगलेच धारेवर धरले. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सकसह सार्वजनिक बांधकाम विभागाची झाडाझडती घेण्यात आली. आता समुद्राखालून रस्ते काढण्यात जात आहे आणि इथं तुम्हाला पाण्याचा निसारा करता येत नाही, अशा भाषेत खडे बोल सुनावले.
सार्वजनिक बांधकाम विभागाचं जे नियोजन आहे ते अतिशय शून्य असल्यामुळे ही जी काही पावसाची कालपासूनही काल किंवा त्याच्या अगोदरचा जो प्रकार इथं घडला रुग्णालयात, हे एक तर जिल्ह्याचं रुग्णालय आहे, जिल्ह्याभरातून सर्व इथं फार मोठ्या प्रमाणावर रुग्णसंख्या येते आणि कॅज्युअलिटीमध्ये काल पाणी गेलं होतं, आज पाहिलं तर सगळं आवारात पाणीच पाणी आहे. हे तर कुठंतरी जे काही मेडिकल ऑफिसरनी ते त्यांना सांगितलं होतं की हे करून घ्या म्हणून, परंतु जे काही सार्वजनिक बांधकाम विभाग आहे त्यांनी अतिशय दुर्लक्ष केलं. मी आता संबंधित अधिकाऱ्यासोबत बोललो आणि हे जे काही आहे याच्या सगळ्या सूचना दिल्या आणि त्यांना सांगितलं की हे याच्यानंतर मी खपून घेणार नाही आणि ही वस्तुस्थिती आहे की आज जी परिस्थिती आहे ती परिस्थिती जे मला दिसली त्या व्यतिरिक्त जी परिस्थिती आहे त्याच्यानंतर दिसली तर मी हे खपवून घेणार नाही.